काय करणार आहे?
रव्याचे लाडू करणार आहे रे.
ये बाई, ते दगड भरा पण लाडू नको. मागच्या वर्षी आजीने कसं केलं तर माहित आहे ना मग?
ये बाबा, ते काय काढू नकोस, हे बी लाव.
<laughs> दिवाळी फराळासाठी ही रील लगेच सेव्ह करा आणि तुमच्या आवडता दिवाळी फराळ लगेच कमेंट करून सांगा.
दिवाळी फराळ रेसिपीसाठी लगेचच सबस्क्राईब करा.